सहा दाती या.
सहा आहे, त्याच्या जोडीला तो बी लावला तर चालेल.
पण तरी आमच्याकडे बैल बदली करा, चांगलं एकच घ्या.
बरं बरं, बघा सहा दाती आहे.
नाशिकवरून आलो, त्र्यंबकेश्वर.
असं आहे का?
त्र्यंबकेश्वर का?
हो, त्र्यंबकेश्वर.
सोड बैल सोड.
ये ना दाजी इकडं. हॅलो हॅलो, काय म्हणता?
शेतकरी बांधव आता पाहू शकता आपण, नाशिकचे शेतकरी आलेले आहेत त्र्यंबकेश्वरचे.
2 मिनिट थांब ना, इकडे बैल पाहतो.
दाताला करतात ते.
बस बस बस, राहू दे, बाहेर घे फक्त बैल.
2 मिनिट थांब,
एकच जात बैल, सर्व बाकी जण सोडून द्या.
2 मिनिटं थांबा ना. काका काका, मार्का बिरका नाही ना?
हा, तुमच्या हातात त्या आलंय गरीब आहे बैल.
मार्का बिरका.
करण आहे बैलाला करण, त्याला तर त्याचं नावच करण आहे.
खरं नाही का? नाही, एकच जण धरा, दोन जण नका धरू.
हा, त्याचं नावच करण आहे. अरे करण पुढे घ्या, पुढे
करण आहे का? करण आहे.
हॅलो
घ्या, पुढे घ्या, करणला पुढे घ्या. हा,
हॅलो,
पाहून घ्या, सर्व पाहून घ्या.
हॅलो, बोला.
जरा बाबा मोरला कॅमेरा कर जरी गोटे दे बाबा मोरला कॅमेरा.
हा,
काय
काहीच नाही, ते सगळं पाहून घ्या.
सांगतो 85,000. व्यवहारात थोडाफार कमी जास्त होणार आहे. एकच नंबर क्वालिटी करतात ते.
दाताला किती?
दाताला करतात आहे का? काय ऑफर वगैरे काय मग?
करतात ते दाताला 85,000.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
85,000 रुपये.
नखरा बघा,
क्वालिटी बाज एकदम एकदम करंट आहे, करंट.
फुल माप आहे, डोक्या एवढा बैल आहे.
हा, या इकडे या तुम्ही.
एकच नंबर क्वालिटी, गरीब तेवढा आहे बैल.
बरोबर.
थांबून जाऊ.
हे बघा, हे बी आपले
ते पण आपले माडवी काय?
माळवेमध्ये आहे.
बरोबर. काय ऑफर आहे शेड महिनची?
पंजाब मिक्स.
दाराने होता रे, दावणीवर आपल्या रे.
काय ऑफर आहे शेड महिनची वाली?
यांचे सांगायला 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हा, हरियाणा पंजाब म्हणता येईल ना.
हरियाणा पंजाब आहे का?
जाऊ दे पुढं.
हरियाणा पंजाब.
लई जाम झाले हो, लांबून आलेले.
हो ना, बरोबर.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, काय करू नका दोन.
काहीच करू नका, हळूहळू पुढे चला फक्त. साहेबांना बैल पाहू द्या. ए तिकडे घे, तिकडे तिकडे घे तू.
पाच. बऱ्याच जोड्या या ठिकाणी आलेले मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीला.
हा हाय का हे बी त्याच्या जोडीचा तिकडचा बी करणबाज आहे आणि विकणारा बी करणबाज आहे आणि घेणारा बी करणबाज पाहिजे, तरच बसणार.
एक नंबर आहे. बरोबर. पाहिजे तेव्हा होईल तो व्यवहार.
याच्या सांगायला 95,000 रुपये सांगायला, घेणारा पाहिजे, काही रुपयाला देणार.
95. बरोबर.
हा, सांगायला आहे.
हॅलो
हे म्हणता नाही का 22 कॅरेट सोनं येते.
हॅलो
हा हा, 24 कॅरेट सोनं तिकडे घे. बरं, 22 24 24.
हॅलो.
बस बस, सांगाडू नको, जाऊ दे.
पाणी उडे.
करण करण द्या नोट द्या. असं जरा 2 मिनिटं. आपल्या नावावर त्र्यंबकेश्वरून नाशिकहून आलेले, त्र्यंबकेश्वर नाशिकहून आलेले,
त्र्यंबकेश्वर. बरोबर. इकडं
जाते गाव, जाते गाव.
जाते गाव वापस. हा बैल त्यांना पास पडलेला आहे. बैलाची लांबी बघा 7 फूट आहे, 7 फूट.
एक नंबर आहे ना.
किती?
7 फूट.
7 फूट लांबी आहे आणि 5.5 फूट उंची आहे बैलाची.
बरोबर.
आणि बैलाला गोम नाही, भटका नाही, काहीच नाही आणि निरोग आहे.
काही नाही, एकदम.
हा निरोग आहे पूर्ण. बरं, तुमचा बैल आहे का बदल्यावर?
हा बैल आहे आमचा बद्दल.
कुठे आहे बैल? फोटो आहे का?
इकडं नाही फोटो काढायला.
ए अल्ताफ, हे यांचा बैल पाहून ये.
गाव बरं नंतर मोठ्यावर दाखवून.
बघा 6-6 दात वासर आहे.
6-6 दाते.
हा 6-6 दात आहे. हा बी लावला जुड, तो अकर दात आहे. ती बी जोड लावली तरी चालल, एकटा लावला तरी चालल. बोवणी झालेली आहे.
हो.
सकाळच्या पारी बोवणी केली आपण.
बरोबर.
2 वासरं दिलेले, 4-4 दात, 2 कमी 90 ला दिलेले.
हो. 4-4.
आणि आता दुसरं गिऱ्हाईक आहे, वापस नाही.
बरोबर. हो. अजिबात नाही.
हे त्र्यंबकेश्वरून आलेले, नाशिक त्र्यंबकेश्वर आपल्या नावावर.
त्र्यंबकेश्वर.
त्यांचा एक बैल आहे पलटीचा, चांगला बैल आहे त्यांचा बी, 6 दाती बैल म्हणतात ते.
बरोबर बरोबर. हो हो.
हो आता पाहायला जाय गेलेला आहे मुलगा.
बरोबर.
नमस्कार नमस्कार. हे मावळी आहे.
माडवीत काय?
हा हे हरियाणा म्हणता, हरियाणा.
बरोबर. हरियाणा.
काय सांगितले शेवटीचे?
जोडीचे 1.40 हा सांगायला.
41 का? हा हा, द्यायला
गिरेक आल्यावर काय पण होणार,
असं आहे.
बरोबर.
वरचे 40 डिस्काउंट होणार.
40,000 वरचे.
हा सांगायला ते अजून काहीतरी होणार, फिक्स रेट नाहीये, फक्त घेणारा पाहिजे.
बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस देणार म्हणजे देणार, 100%.
अजिबात नाही. 100%.
बघा हे गावरान, हे गावरान आहे, हे खिलार आहे, सर्व प्रकारचा माल आहे.
गावरान आहेत काय? हो. हे खिल्लार आहेत. भरपूर आले नाही आज.
हा तिरंगा आहे आणि ते दोन आहे गावरान.
तिरंगा. ते गावरान आहे तिकडं. शेतकरी बांधवांना बरेच या ठिकाणी जोड्या आलेले आहेत.
या ना बरं इकडं. अरे बापरे, या इकडे या. हे का विकी दादा, अभिनंदन आहे तुमचं.
हो हो.
कुठं आले आपण?
निजामपूरहून साकेत तालुक्यावर.
साक्री तालुका निजामपूरून आलेले.
निजामपूरवरून आलेले आहेत.
या पुढं.
देवा पहिलवान आहे.
हे देवा पैलवान, तुमची ओळख
हो.
संजय बच्चा, प्रगतीशील शेतकरी, माळमाथा परिसरात.
असं आहे का?
बरोबर.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
संजय बच्चाव.
संजय बच्चाव. राहणार कुठले आपण?
निजामपूर. निजामपूर जैतान,
निजामपूर जैतान.
निजामपूर जवताने.
बरोबर.
भाऊसाहेब आपत्तींना बैल दिले मी निजामपूरला.
हो.
बिरोबा चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक आहेत.
हे संचालक आहे, हे आपल्याला भेटण्यासाठी आलेले.
असं आहे का? बरोबर बरोबर.
अभिनंदन आहे तुमचं सर. ओके.
दादांचे नाव काय आपलं?
देवा काटके. देवदास पैलवान.
देवा काटके.
पैलवान आहे, देवा पैलवान आहे.
हो हो हो. बरोबर.
तुमचं नाव?
उघड काटके.
ओकुड काटके.
बरोबर.
हे सर्व निजामपूरून भेटण्यासाठी आलेले, यांचं सर्वांचं अभिनंदन आहे.
बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, वासरं बैल घ्यायचे असले देणार त्यांना 100%.
बरोबर. वापस नाही अजिबात. 100% देणार.
भाऊसाहेब आपत्ती आहे का तुमच्याकडचे? त्यांना बैल दिले मी मागच्या महिन्याला. हा चला पाहू आता व्यवहाराला सुरुवात करू तिकडं.
बरोबर.
अशी अशी
बाबा थांबला.
ते बकऱ्यांचा काय झालं मला?
बस राहू दे. सर्वांचं लक्ष या बैलांकडे लागलेलं आहे,
बरोबर.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हा बैल मालकाने 21 लाखाला घेतला होता, 21 लाखाला.
हा बैल.
हा पुण्यातला बैल आहे, बारीतला.
बरोबर.
हा 21 लाखाला घेतला होता, 21 लाखाला 2 वर्षापूर्वी.
बरोबर.
आणि आपल्याकडे आल्यावर किंमत आहे ना रिजनेबल असती.
बरोबर.
हा आपल्याकडे गिरेक आल्यावर आहे ना आपण कमी जास्त देतो आणि हसत खेळत देतो.
बरोबर.
हा नफा येऊ द्या तोटा येऊ द्या, फक्त माणसाने आहे ना मनोरंजन केलं पाहिजे आणि माणसाने खुश राहिलं पाहिजे बस.
बरोबर.
आणि जनतेला बी खुश ठेवलं पाहिजे.
खरी गोष्ट.
हे जनतेचं प्रेम आहे तेव्हा तर जनता आहे का नाही आपल्याकडं? बघा हे जनतेचं प्रेम.
बरोबर.
कोणी परभणीहून आलं, कोणी नागपूरहून आलं, कोणी हिंगोलीहून आलेले, कोणी निजामपूरहून आलेले, सर्वांकडून आलेले.
कोणी सांगली. बरोबर.
सर्वांचं अभिनंदन करतो मी मनापासून. आणि व्यवहाराला सुरुवात झालेली आहे आता. या बैलाचा व्यवहार आहे.
बरोबर.
हा या आले का तुमचे दाजी?
बदल्याचं व्यवहार.
जो बैल घेणार आहे त्यांचे दाजी येऊन आले, त्यांचा वेट चालू आहे.
हो. बरोबर.
फक्त 1-2 मिनिटाचा ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर बोलू.
ओके. चला काय टेन्शन.